दादरच्या मॅकडोनाल्डमध्ये स्फोट होणार असल्याचा फोन आलाय. मुंबई पोलिसांना आलेल्या अज्ञात फोनमुळे आता खळबळ माजली आहे. वेस्टमध्ये प्रवास करता करत होता तेव्हा त्यानं दोन लोक mcdonalds उडवण्याबाबत बोलत असल्याचं ऐकलं असं फोनवरून सांगण्यात आलंय. धक्कादायक अशी बातमी आपण पाहतोय. दादरच्या मॅकडोनाल्डमध्ये स्फोट होणार असल्याचा फोन आल्याचं सध्या समजतंय. मुंबई पोलिसांना आलेल्या अज्ञात फोनमुळे आता खळबळ माजली आहे. वेस्टमध्ये प्रवास करताना ते करत होता तेव्हा त्यानं दोन लोक mcdonalds उडवण्याबाबत बोलत असल्याचं ऐकलं असं फोनवरून सांगण्यात आलंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण, सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, हा नेमका प्रकार काय?
गौरी, पाहायचं झालं तर जो मुंबई पोलिसांना आहे तो आता धमकीभरा हा जो फोन आहे तो आलेला होता. मुंबई नियंत्रण कक्षाला हा फोन आलेला होता. अज्ञात व्यक्तीकडून हा फोन आला असून dadar येथील mcdonalds restaurant उडवणार असल्याची माहिती आहे ती या ठिकाणी पोलिसांना देण्यात आलेली होती. फोन करणारा हा व्यक्ती आहे तो बसमधून प्रवास करत असताना त्यांनी दोन व्यक्तींमधील हे जे जे संभाषण आहे ते ऐकलेलं होतं आणि mcdonalds restaurant उडवण्याच्या संदर्भात ते संभाषण करत होते. त्यामुळे फोन करणाऱ्या व्यक्तींनी हे संपूर्ण ऐकलं आणि त्यानंतर पोलिसांनी पोलीस नियंत्रण कक्षाला शनिवारी मध्यरात्री हा जो फोन आहे तो केलेला होता. त्या फोन नंतर पोलीस संपूर्णपणे कामाला लागले आणि अलर्ट मोडवरती येऊन हे पूर्णपणे शोध मोहीम आहे ती देखील आता पोलिसांनी घेतलेली आहे. मात्र पोलिसांच्या हाती संशयास्पद असं त्या ठिकाणी काहीच सापडलेला नाहीये. दरम्यान पोलिसांनी फोन करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेत आहेत आणि त्याच्या विरोधात गुन्हा देखील आता आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. गौरी.
हो हो नक्कीच निखिल, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.